हा, चला आता आपल्याला अं, दोन बकेट आणि दोन बॉटल ठेवल्यात तिथं टेबलवरती आणि ही दोन मुलं यांची शर्यत लावली आपण. विनर कोण होतंय बघणार आहे. बॉट खेळ समजून घ्या. बॉटल बॉटल मोकळ्या ठेवलेल्या आहेत आणि दोन बकेटामध्ये दोन ग्लास ठेवलेले आहेत आणि ह्या खुर्च्या ठेवलेल्या आहेत. अडथळ्याने पळत यायचं या खुर्चीच्या साईड साईडने यायचं नाही, अडथळ्याने यायचं. बकेटमध्ये ग्लास बुडवायचा, बॉटलमध्ये वतायचा, परत ग्लास टाकायचा बकेटमध्ये, आणखीन जागेवर जायचं, आणखीन नंतर खुर्चीच्या अडथळ्याने पळत येऊन परत बॉटल. कुणाची बॉटल अगोदर बरोबर भरती तो विनर होणार आहे. रेडी का? हा, क्लॅप करा सगळ्या जणांच्या दोघांसाठी. हा, वन टू थ्री स्टार्ट. पळायचंय पळत पळत शिवराज, पळत यायचंय. हा, जेवढं फास्ट पळतात तेवढं विनर होणार आहे. जायचं आणखी, आणखीन जायचं शिवराज. हा, पटापटा जाऊन भरायचंय पळत जाऊन. बाकीचे क्लॅप करा. शाबास, व्हेरी गुड. टाका ग्लास, टाका. हा, पळा पळा. हा, भरली की पळायचंय खाली ग्लास टाकून. हा, पळ शिवराज. हा,
शिवराज.
शबरा. कोण जिंकला रे? विनर कोण झाला? शिवराज. कुणाची बॉटल अगोदर भरली? शिवराजची. व्हेरी गुड, क्लॅप करा शिवराजसाठी. छान.